संबंध जगायचे असतात, निभवायचे नाही. आज बरेच पती पत्नी वर्षानुवर्षे एकत्र राहतात, पण त्यांच्या नात्यामध्ये ऊब, माया, प्रेम नसतं. ते एकाच छताखाली राहतात, पण दोन वेगवेगळ्या जगात जगतात. बोलणं थांबलेलं असतं, प्रेमाची ऊब हरवलेली असते. फक्त रोजच्या जबाबदाऱ्या, संसाराचा गाडा आणि बाहेरून सगळं ठीक आहे अशी दिखाऊ शांतता एवढंच उरलेलं असतं. पण खरं तर नातं जगायचं असतं, निभवायचं नाही. फक्त लग्न टिकवलं म्हणजे संसार टिकला असं होत नाही. संसार टिकतो तेव्हा जेव्हा दोन माणसं एकमेकांना समजून घेतात, ऐकतात, छोट्या छोट्या गोष्टींना एकमेकांना आनंद देतात. पण आज लोकांकडे बोलायला वेळ नाही, भावना व्यक्त करण्याची हिंमत नाही आणि अहंकार सोडण्याची तयारी त्याहूनही नाही. त्यामुळे अनेक जोडपी प्रेम हरवूनही लोक काय म्हणतील म्हणून एकत्र राहतात. पण असा संसार म्हणजे जिवंत असताना आत्मा गुदमरवणं. खरं नातं तेच जिथं संवाद आहे, हसू आहे, समजूत आहे. राग, मतभेद, चुका सगळं येतं, पण हे जरी आलं तरी प्रेम जिवंत राहतं. म्हणून लक्षात ठेवा, घर एकत्र राहिल्याने नाही तर मन एकत्र राहिल्याने घर होतं. आणि नातं टिकवायचं असेल तर अहंकार सोडा, संवाद सुरू करा, कारण मौन हा प्रेमाचा सर्वात मोठा शत्रू आहे.